旦那は自然と発信2月10日に制限されたそれはそれにして勝った全身発信うずうな娘はあんな आणि सरकारी आणि नाही अत्यंत महत्वाच्या आणि समन देशामध्ये ज्याची चर्चा चालू आहे त्या फॅशासाठी आज लोकांनी या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो की या महत्वाच्या प्रश्नाच्यासाठी साठी सर्वच देशाला तुम्ही जागे केला लोकसभेमध्ये जयशील माहिती आहेत राज्यसभेमध्ये मी आहे आणि आम्ही गेल्या दोनशे तीन दिवस की तिथे खासदार देशाच्या अनेक राज्यातले आम्ही घेतात ती दुसरी काही चर्चा करत नाही तुमच्या गावाची चर्चा करत आणि विचारतात की हे गाव आहे कुठं हे देशाच्या देशातल्या समंजां दिच्चा लोकांच्या लक्षात आले नाही या गावकऱ्यांच्या लक्षात कसा आणि तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन आज देश होतो त्याचा आनंद आम्हाला सगळ्यांना हे कशाचं सर्वात कला झालेली निवडणूक आणि त्या निवडणुकीतून निकाल लागतात लोक निर्णय त्याची फराम होतो काही चक्रही येतात नाही असे नाही पण समन देशाला समन राज्याला निवडणुकीच्या आश्का। संबंधीची आस्था हे असताना त्यांच्या मनात शंका काय येते याचा अर्थ निवडणूक पद्धतीमध्ये काही शंका निर्माण झाली あの、すまんぞえ。じゃあ、かしよせつね。真ん中へ、あしたはふえん。家が中へ、へもせざんぎつ。ちゅうわったんだおさ。てせんせくわたかいせ。あんにちゅういさたおさ。わざんざお पण काही निकाल असे आले की त्यामुळे तुमच्या मनात सरकार आणि एकट्या तुमच्या मनात नाही लोकांच्या मनात सरकार आली ते अस्वस्थ झाले आणि याच्यात कुठल्या दुरुस्ती केली पाहिजे जगात काय केलं जातं याचा विचार केला पाहिजे ही भावना लोकांच्या मनात निर्माण व्हायला आज जगाचा मोठा देश अमेरिका अमेरिकामध्ये मग मत्सखेची चाचल्या जात जगाचा लोकशाहीचा दुसरा मोठा देश इंग्लंड तिच्या मत मत्सव खेळीमध्ये चाचले जात खंडाचे सगळे देश हे आपल्यासारखे एव्हियनमध्ये असलेत अमेरिकेनं आणि काही देशांनी एकेकाळी एलियनचा विचार केला पण त्या सगळ्या देशांनी निर्णय घेतला की आता हे एलियन नको काय असेल ते लोकांना उनस्पैकी टाकायचा अधिकार हा आपण दिला पाहिजे आणि त्यांचं दिला आता जग त्रास राहील आमचा धात आमच्याकडे सरकार आली त्या सारख्याच्या लोक असतात काही गोष्टी दिसतात अर्थात जैन जयंतला काही आकडेवारी सांगितली आणि त्याच्यामुळे तुमच्या लक्षात आलं की याच्यात काहीतरी गरज आहे आणि काय माहिती मला केली ती माहिती काय दिसते की लोकांनी मतदान केलं पण तिथे लोक निवडून आले ह्याचा आकडे त्या मतदानासारखे नाहीत आणि त्यामुळे साधिकरच्या मनामध्ये ही मोठी सरकार आलेली आता ही आनंद हे असेल ते काय करता येईल एकच दोष आहे की आजकाल देशामध्ये निवडणूक पद्धती ज्या स्वीकारलेल्या आहेत त्याच्यामध्ये लदल केला पाहिजे आणि याच्यामध्ये जागृती तुम्ही लोकांनी केली मला काही काही गोष्टीचं आश्रय राहत मी इथे यायचं ठरवलं चार पाच दिवसाचं होईल आणि त्याचं कारण तुमचं मतदान झालं आणि त्याच्यानंतर तुमच्या मनात सांगा आली आणि तुम्ही असं ठरवलं की आपल्या गावात फेर मतदान आपण घेऊ ते अधिकृत नव्हतं सहकारी नव्हतं तुम्ही नसून ठरवलं की असं असावं पुन्हा एकदा एकदा वेगळ्या पद्धतीला करायचं असा हा तुमचा अधिकार असतो पण हा निकाल तुम्ही घेतल्याच्या नंतर पोलीस खचानी बंदी काढली कोणता कायदा असा आज या ठिकाणी मी भाषण करतोय तुम्ही ऐकलंय उद्या पोलीस कच निर्णय घेतला की मी बोलायचं नाही आणि तुम्ही ऐकायचं नाही कुठला काय असं कुठं कायदा आणि असं असताना तुम्हाला इथे जमायचंच नाही जमावित तुमच्याच गावात अशी गमतीची गोष्ट ते या ठिकाणी काय केलं हे मला समजत नाही तुम्ही पुन्हा मतदान

एका वेगळ्या दिशेने जायचं त्यासाठी खत्र आणि ह्या हा खत झाल्या माझे गावचे सरसाच आहेत असे आमदार जानकर आहेत या सगळ्यांना विनंती आहे याचा रेकॉर्ड तुम्ही आम्हाला द्या जमा जा। बंदीचं रेकॉर्ड इथे काय जो प्रत्यक्ष बंदी करून Kaç निर्णय रामायण Seçim, शुरू होते हैं देखो हुई इस कश्यप से संचार के लिए खतरा तेज से से लेखन ये सभी गोष्टी अच्छे करते हैं ये होता है अभी अच्छी निकल नहीं है नहीं सूची देशाच्या प्रधानमंत्र्याकड देशाचं केंद्रीय निवडणूक आयोग त्यांच्याकडे सुधारले हे कशासाठी आपण म्हणतो की महाराज महिलाच दुःख नाही काल सोखायचं हे निवडणूक यांच्या काळ एकदा सोकवला की तुम्हा सगळ्यांच्या अधिकारावर संकट आल्याशिवाय राहणार नाही आणि ही सगळी माहिती द्या आणि शक्य असेल तर तालुक्याच्या सगळ्या गावात ठराव पड की आम्हाला येऊन आम्ही मतदान नको आणि आम्हाला जुन्या पद्धतीने आणि त्या ठराव ठिकाण उत्तर आमच्याकडे जाईल धैलशे जो आम्ही लोक त्यासंबंधी कुठं फोसवायचं त्या ठिकाणी ते फोस त्यांनी बोलल त्यांनी मला सल्ला दिला त्यांनी असं सांगितलं की हे करणं योग्य नाही काय चुकीची बसली की तुमच्या गावी येणं चुकीचं आहे तुमचं म्हणणं ऐकून घेणं चुकीचं आहे काही पद्धतीचं जर लोकांच्या म्हणजे सरकार ते सरकारची माहिती घेऊन त्याचे निर्सन करण्याच्या उद्याची काळजी घ्यावी हे चुकीच आहे शेवटी लोकशाही त्यासाठी लोकांचे अधिकारच आहेत आणि ते अधिकार जसन करण्याच्यासाठी काय आता येत असतील तर लोक लोकभरि त्याच्या त्याच्याविरुद्ध आवाज उचलला पाहिजे मी अंशांना विनंती करतो इथं आम्हाला राजकारण आणायचं नाही आम्हाला इथं ठरलं इतक्या लोकांच्या मनात जी शंका आहे ती शंकेचं निरसन करायचं आणि असं कुठे होऊ नये की जेणेकरून निवडणूक यंत्रणेच्याबद्दलचा गैरदिसरा हा जनतेमध्ये एवढं सांगितलं भूमिका याच्या म्हणजे याच्यात राजकारण हे एकदा काही करायचं नाही आणि मी सांगतो तसे ठराव करा आणि ही सगळी माहिती राज्य सरकार केंद्र सरकार निवडणूक आयोग यांच्याकडे देऊ शक्य झालं आणि मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं तुम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही स्वतःला गावातल्या लोकांचं म्हणणं ऐका महिलांचं म्हणणं ऐका आणि त्यांचं म्हणणं स्वच्छ असेल तर ते दुरुस्त करायच्या संबंधी त्यांना सहकार्य द्या हा आग्रह मुख्यमंत्र्यांच्या करायला माझी किंवा उत्तमांची किंवा धैर्यशीलची अजिबात आमची अडचण नाही या गोष्टी आम्ही करायच्या आहे आणि हे गोष्टी अत्यंत महत्त्वाचे आहेत म्हणूनच आम्ही सर्वजण आज या ठिकाणी आलेले आहेत आज पार्लमेंट चालू आहे आता इथून आम्ही पुण्या जाऊन मुंबईला जाऊन पार्लमेंटमध्ये जाऊन हा विषय आज तुमच्या गावामध्ये काय चर्चा झाली हे कोणतरी आमच्या वतीनं त्या ठिकाणी मांडेल आणि या प्रश्नाला प्रार्थना होते त्याच्यावर त्यांची काळजी घे मी जाणकरांना धन्यवाद देतो गेले काही दिवस त्याला झोप नाही गेले काही दिवस काही झालं तर तो हाच मुद्दा मानतात मला माहिती नाही रात्री झोपट काय बोलतात तर माझी खात्री आहे या खर्चाची सरवणूक झाल्याशिवाय आमचा हा विदेश स्वस्थ बसणार नाही आणि तुम्ही त्यांना स्वस्थ बसून देणार नाही ही अवस्था त्यांची आहे आणि त्याबद्दल त्यांना मला हसूनचा मी धन्यवाद देतो मी काही अधिक वेळ विचारत नाही इथं आल्याच्यानंतर माझ्या आत्ता लक्षात आलं ती एकदा लोकशाहीला मिळवागतो आणि तुम्ही मला मतं दिली मी मतं मागायची सुद्धा न मागता तुम्ही मत दिली पण माझी रस्तानी कळेल विजयदाच्या नेतृत्वाखाली प्रचंड मत त्या काळामध्ये मला मिळाली होती तर हे गावसुद्धा अफवाद आणि तेव्हा मत दिली त्याच्या अंगात उशीरा करणार मी आज या ठिकाणी मानतो तुम्हाला सगळ्यांची रजा घेतो आणि या कारणाला आम्ही उत्तर नियरस आम्ही स्वस्थ असणार नाही ही खात्री आपल्याला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र